इतर सहकारी संस्थांची काय अवस्था आहे? अरे नुसतीच बटणं दाबताय, परंतु कामच होत नाही, बटणं काय दाबताय? आज आम्ही काम करतो, आमचं काम बोलतं. येऊन जावा तुम्ही बारामतीमध्ये किंवा इतर भागामध्ये, इथं काहीच नाही. फक्त भावनिक होऊन मतं देऊन प्रश्न सुटत नाहीत. आज टेंभू ताकारी म्हैसाळ अजितराव सांगायचे की दादा हे केलं पाहिजे. कुणाला वाटलं होतं एवढा ऊस लागेल, एवढे द्राक्षाच्या बागा लागतील? अरे तिथं कुसळ उगवत नव्हतं, तिथं काय आता ऊसाचा रगदार ऊस यावा लागलाय, कांद्याच्या पातेसारखा ऊस आहे. अरे पाणी आणलं म्हणून आहे ना. इथं काय ह्या संदर्भामध्ये मध्ये सांगितलंय कधी की पाईपलाईन मधनं काहीतरी केलं. अरे पाईपलाईन मध्ये केलं तर जमीन ते मुरणार कसं? मग तलाव तरी भरून घेतले पाहिजे. आज आम्ही हे करू शकतो. केंद्र सरकार ज्या विचाराचं आहे ते अजून साडेचार वर्ष राहणार आहे. आज मोदी साहेब, अमित शहा, कृषी मंत्री आमचे शिवराज सिंह चौहान, त्याच्यामध्ये पियुष गोयल, नितीन गडकरी, त्याच्यामध्ये नड्डाजी, ह्या सगळ्यांच्या माझ्या ओळखी झालेल्या आहेत. त्याच्यात आपण शब्द टाकला तर मदत होते. पहिल्या कॅबिनेटला त्यांनी पाऊण लाख कोटीचं वाढवणचं बंदर आपल्याला मंजूर करून दिलं. पस्तीस वर्ष झालं नव्हतं. आज दहा बारा लाख मुलं तिथं कामाला लागणार, करोडो रुपयाचा उलाढाल तिथं होणार आहे. आज आपल्याला अजून काही कामं करायची. कामं अशी सांगून भाषणात होत नाहीत, सगळी सोंग करता येतात. तासगावकरांनो, पैशाचं सोंग नाही करतायत. पैसा कुठं आणणार? आम्ही केंद्रात जाऊ. मोदी साहेब, आपल्या विचाराचं सरकार आहे, आम्हाला इथं निधी पाहिजे. आम्हाला निर्मला सीतारामन हा आमचा प्रोजेक्ट आहे, आम्हाला वर्ल्ड बँकेमधनं पैसे पाहिजे, आम्हाला जपान गव्हर्नमेंटमधनं पैसे पाहिजेत. अर्ध्या टक्क्यांनी पैसे मिळतात. मधी पुण्याला नदी सुधार कार्यक्रमाला एक हजार कोटी रुपये अर्ध्या टक्क्यांनी आणले. का आणले? आमच्या त्यांच्या ओळखी होत्या म्हणून आणले. इथं काय आणलंय? इथं कुणी काय दिलंय? नुसतं तुम्ही भाषण ऐकून आयला लयच भारी बोलला रे, तुझ्या आयला काय पट्टीचं बोलला. अरे तुझं काय झालं ते बघ ना, बोलला काय, ह्या कानातनं ऐकलं आणि त्या कानातनं गेलं. तुला काय मिळालं? तुझ्या घराला काय मिळालं? तुझ्या प्रपंचाला काय मिळालं? ह्याचा विचार करा ना. आता ती वेळ आलेली आहे. अरे बाबांनो, आज मी यांना सगळ्यांना सांगत होतो माझ्याबरोबर चला. मी माझ्याबरोबर आलेल्या आमदारांना राहिलेल्या ह्या दीड वर्षात दीड दीड दोन दोन हजार कोटी रुपयाचा निधी विकास कामाला दिला. दीड दीड दोन दोन हजार तीन तीन हजार कोटीचा निधी दिला. तुम्ही कुठलाही इथं या, दादा हा आमदार तुमच्याबरोबर आहे, बघू गेलं किती निधी दिला. दूध का दूध पाणी का पाणी दाखवीन.
त्याच्यामध्ये हे करा ना. आज हे सगळं करत असताना मला सांगण्यात आलं की आता अर्थसंकल्प, आम्हाला झटका बसला. आलो आम्हाला अल्पसंख्याकांनी मागासवर्गीयांनी दणका दिला. मागासवर्गीय आम्हाला लोकसभेला मिळालेच नाही. ते म्हणले संविधान बदलणार. म्हणलं कसं काय? नाही म्हणले अब की बार चारसो पार, अब की बार चारसो पार. मग चारसो कशाला पाहिजे? बहुमताला तर पावणे तीनशेच लागतायत. मग ह्यांनी काय डोक्यात घातलं, अरे ते चारसो पार पाहिजे, ह्यांना संविधान बदलायचंय बाबासाहेबांचं. बरं, बाबासाहेब आपल्या सगळ्यांचं घटनेचे शिल्पकार आहेत, आपलं दैवत आहे, महामानव आहेत. आणि म्हणले त्यांचं संविधान बदलणार, आरक्षण काढणार, कायदा बदलणार, घटना बदलणार. झालं ना, ते इतकं पर्क्युलेट झालं आम्हाला कळलंच नाही. आम्ही सांगू सांगू दमलो. अरे जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत बाबासाहेबांच्या संविधानाला कोण मायचा लाल धक्का लावू शकत नाही. पण लोकांनी आमचं ऐकलंच नाही. आज संविधानाचा आदर आम्ही करतो की नाही? प्रत्येक ठिकाणी संविधान भवनाचं काम सुरू झालंय की नाही? आज पंतप्रधानांनी शपथ घेताना संविधान तिथं होतं. संविधानाचा पहिल्यांदा नतमस्तक झाले, नंतर शपथ घेतली. हे अरे संविधानाचा सर्वांनाच आदर आहे, परंतु फेक निरेटिव्ह सेट केला. अल्पसंख्याकांना सांगितलं हे सरकार आलं तर तुमचं काही खरं नाही. आता नवीन कायदा केला, मी आता विसरलो तो कायदा, तो परदेशातल्या भारतीयांना आपल्या भारतात आणण्याच्या करता तो कायदा केला. त्याच्यात तिथं युद्ध चाललंय, कुठं इस्रायलमध्ये युद्ध चाललंय, कुठं रशियामध्ये, युक्रेनमध्ये, मधी बांगलादेशमध्ये काय झालं, मधी श्रीलंकेत काय झालं. काही आपले भारतीय तिथं जाऊन राहत आहेत, स्थायिक झालेत. आणि त्यांना आणण्याच्या करता कायदा पाहिजे होता, तो कायदा केला, कारण आपलीच भावंड आहेत. आणि यांनी सांगितलं ही कायदा केला, इथली सगळे अल्पसंख्याक गोळा करायचे आणि पाठवून द्यायचे. अरे एवढे आज पंचवीस तीस कोटी जनता आहे अल्पसंख्याक, हे असं कधी होईल का? आणि काही काहींना खरं वाटलं ना, दोनदा खासदार केलं, तिसऱ्यांदा राव आपटला ना आमचा गडी. हे असं नाही झालं पाहिजे ना. खोटं काय सांगता, खरं सांगा ना. चला स्टेजवर एका बाजूला मी, एका बाजूला त्यांचा माणूस, मी माझं सांगेल त्यांनी त्यांचं सांगावं, पण खोटं का बोलताय? आज इथं अर्थसंकल्प सादर करत असताना मी दहावा अर्थसंकल्प तुम्हाला दिलाय. दहावा माझ्या डोक्यात खूप दिवस होतं. मी पण शेतकरी आहे. माझ्याकडे तीनशे, पाचशे, साडेसातशे, दहाशे, बा पंधराच्या मोटारी आहेत इलेक्ट्रिकच्या, शेती पंप. आणि माझा मा मी दहा वर्ष ऊर्जा खातं सांभाळलं आणि मला ते दुखणं माहिती होतं. मी देवेंद्रजींना म्हटलं, देवेंद्रजी आपण ह्यावेळेस शेतकऱ्यांना वीज माफी करूया. मग आम्ही हिशोब काढला, मग चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना तीन पाच साडेसातशे वीज माफी करायला किती पैसे लागतायत? चौदा हजार कोटी दरवर्षी. माझं बजेट किती? माझं म्हणजे माझ्या कुठं बापाचं आहे, महाराष्ट्राचं साडेसहा लाख कोटी. मी म्हणलं चला त्याच्यात दोन सव्वा दोन टक्के बचत केली तरी पंधरा हजार कोटी रुपये होतात. बचत तेवढी तर सहज करता येते. जसं घरातली भगिनी बचत केली की काटकसर केली की होऊन जातं, तशा पद्धतीनं मी बचत केली आणि आज माझ्या चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांची जात बघितली नाही, शेतकरी ही जात बघितली, तो कुठल्याही जातीचा असू द्यात, त्याचे काही काही तर मागच्या बाक्या एवढ्या होत्या वीस हजार, पंधरा हजार, दहा हजार. या बाग हे पट्ट्याचे सवाल आहे. अरे शाण्या, तू शाणा निघाला, आम्ही बिल भरू भरू दमलो आणि आमचं काहीच माफ झालं नाही, चालूच बिल माफ झालं आणि तुझं तर सव्वा लाख माफ झालं. अरे पट्ट्या, सांगायचं तात्पर्य त्याचं खरं झालं, कारण आमचं कनेक्शन तोडलं असतं. बरं, आम्हाला फॉर्म भरताना कुठली बाकी आहे का बघावं लागतं, तेव्हा भरावंच लागतंय, ते ठीक आहे, हरकत नाही. पण माझ्या शेतकऱ्यांचे आम्ही वीज बिल माफ केली. नुसतं माफ नाही, झिरोचं बिल दिलंय. आली का नाही बिल झिरोचे? हात वर करा कोणा कोणाला आली. बघा बघा अजितराव, ह्या पद्धतीनं हे काम बोलतं, काम नुसतं आमचा आवाज नाही चढत, आमचं काम बोलतं. एवढ्यावर नाही थांबलो. माझ्या मायमाऊलींना मगाशी बोलत असताना शिवानी सांगत होती की दादा, मी माझ्या पण भागात खुरपणीला जाणारी महिला आहे, धुणं भांडी करणारी आहे, स्वयंपाक करणारी आहे, झाडू पोतना करणारी आहे, कचरा गोळा करणारी आहे, काचा गोळा करणारी आहे, अनेक प्रकारच्या महिला साधं साधं काम करतात. अहो दिवसभर काम केल्याशिवाय पाठी घेती, भाजीपाला विकती, संध्याकाळी चूल पेटवती, त्याच्यातनं पैसे आले. आणि हिच्याकरता कुणीच लक्ष देत नव्हतं. आम्ही पण लक्ष नाही दिलं, आमच्या पण चुका होत्या, पण लक्षात आल्यावर चूक सुधारली ना. आणि आज दोन कोटी जवळपास तीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला. दोन कोटी तीस लाख. आज मी कुठं गेलो, मायमाऊली पैसे आले का? दादा आले, पैसे आले. आनंदाने सांगते, तिचा चेहरा हसरा दिसतो, तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो आणि तेच आम्हाला पाहिजे होतं. आणि शहाणे काय म्हणतात, अरे अरे राज्याचा कर्ज बाजारी केलं, कंगाल केलं. अरे कोणी सांगितलं कंगाल केला? आज पगार वेळच्या वेळेला चाललेत, दिवाळीचा पगार झाला की नाही विचारा सगळ्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना.
व्यवस्थित नियोजन करायचं असतं, शिस्त पाहिजे आर्थिक, ती शिस्त आम्ही लावतोय. पंचेचाळीस हजार कोटी रुपये माझ्या आया बहिणींना, माय माऊलींना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मिळणार आहेत वर्षभरात. तो पैसा माझ्या तासगावच्या बाजारात जाणार नाही, कवठे मंकायच्या बाजारात जाणार नाही. तिकडं आटपाडी असेल, तिकडं सांगली असेल, मिरज असेल, सगळीकडे जाणार. हा पैसा फिरणार, हे अर्थचक्र फिरणार आणि ह्याच्यातून व्यवहार वाढणार, छोटी मोठी दुकानं चालणार. आता तिनं सांगताना उदाहरणं दिली. अहो काय काय महिला म्हणल्या, दादा जुलै ऑगस्टचे पैसे तीन हजार आले, मी त्याचं भाग थोडेसे राख्या बांधायला दोरा मणी आणि काही घेऊन आले आणि त्या तीन हजार रुपयाचं कच्चा माल आणला आणि पंधरा हजार रुपयाच्या राख्या बनवून विकल्या. अहो महिला आहेत, कर्तृत्वान आहेत, संधी दिली पाहिजे. अशा कितीतरी उदाहरणं आहेत. आज महिला समाधानी आहेत, त्यांचे पैसे त्यांना. इतके दिवस बाजारात जाताना तिला काहीतरी पाहिजे होतं पण ती घेऊ शकत नव्हती. नवरा म्हणायचा, ही कुठं तुला घ्यायला सांगितलं होतं, कसं काय खर्च केला, ह्याची बॉसगिरी चालूच, त्याच्यावर तिला काही करता यायचं नाही. आज तिचे पैसे तिच्या अकाउंटला जातात, मध्यस्थी नाही, भ्रष्टाचार नाही, डायरेक्ट तिच्या बँकेत. तिला पाहिजे तेव्हा ती काढेल, तिला पाहिजे तेव्हा ती खर्च करेल, साडी घेईल, चोळी घेईल, काय घ्यायचं ती घेईल, त्या पैशामध्ये बसणार. हे विरोधक म्हणायला लागले, ही बोगस स्कीम आहे. काय बोगस काय? ते म्हटले पैसेच येणार नाही अकाउंटला. पैसे आल्यावर म्हणले अरे पैसे आलेत लवकर काढून घ्या नाहीतर परत घेतील. त्यांच्या बापाने सांगितलं होतं का पैसे परत घेतात? आज माझ्या बहिणीने मला राखी बांधली. आपण राखी बांधल्यानंतर ओवाळणी टाकतो, ओवाळणी दिलेली भाऊ कधी परत घेतो का? काय येडी आहेत का काय कुणाला माहिती. नंतर आता पुन्हा दिवाळीचे ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊन टाकले, अकाउंटला गेले, भाऊबीज देऊन टाकली. आज साडेसात हजार योजना सुरू झाल्यापासून प्रत्येक महिलेला मिळाले. तरी म्हणतात आम्ही आल्यावर योजना बंद करणार. अरे तुम्हाला कोण येऊन देणार? माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मायमाऊली त्यांना नवऱ्यांनी सांगितलं ना, जाऊन अमकं बटन दाबायचं. होय म्हणतील, बटन घड्याळाचं, बटन धनुष्यबाणाचं, बटन कमळाचंच दाबतील, कारण योजना पुढे पाच वर्ष चालू ठेवायची. माझ्या बांधवांनो, तुमच्या साठी सांगतो, हे वीज माफीचं बिल पुढेही झिरो आलं पाहिजे. तुम्ही जिथं घडी असेल तिथं घडी, तुमच्याकडे घडी आहे. जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाण, जिथं कमळ असेल तिथं कमळ. बटणं दाबा, पुढं पाच वर्ष तुमचं वीज बिल माफ झिरो.
कारण शेतकरी जगला पाहिजे. माझा बळीराजा जगला तर राज्य जगेल, बळीराजा मोडला, शेतकरी मोडला तर राज्य मोडेल. अहो किती योजना आणल्यात आज, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना केंद्राच्या आहेत, मुद्रा लोन आहे, खूप योजना आहेत. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आज हजारो रुपये, करोडो रुपये आपण त्याच्याकरता एक रुपयामध्ये पीक विमा योजना आणली, त्याच्यामध्ये आता एम एस पी आम्ही वाढवतो ऊसाच्या करता, का तर दर वाढला पाहिजे. कांदा निर्यात बंदी केली होती ती उठवली. हे त्यांचं सरकार आलं तर करू शकतात का नाही? कारण केंद्रात त्यांच्या विचाराचं सरकार नाही, केंद्रात कुणी त्यांचं ऐकणारच नाही. मग म्हणतील राव आमचं सरकार आलं पण वर आमचं ऐकतच नाही, मग कशाला उभा राहतोय? बस आमचं ऐकणार आहे म्हणून आम्ही उभा राहिलोय, म्हणून आम्ही फॉर्म भरलाय. तुम्हाला मी सांगतो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आज माझ्या माई माऊलींना प्रश्न विचारायचा आहे. लाडकी बहीण योजना चांगली आहे का वाईट आहे? चांगली आहे, त्यांनी हातवर करा. तेव्हा काय चांगली आहे, चांगली आहे. त्यांना सांगा जरा, त्या झाले शहाण्यांना. यामध्ये या योजनेत त्यांना फायदा होतोय, ही योजना सुरू ठेवली पाहिजे असं मला एस एम एस येत आहेत, व्हॉट्सअप येत आहेत, पत्र येत आहेत, भेटल्यानंतर सांगतायत माझ्या बहिणी, माझ्या मायमाऊली, दादा चालू ठेवा ह्या योजना.